तरोडा नाका येथे उभारण्यात येणाऱ्या विद्युत शवदाहिनीचा शिवसेनेचे माजी नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी विरोध केला आहे. महापालिकेच्या वतीने दलित वस्ती अंतर्गत तरोडा भागातील जुनेगाव येथील स्मशानभूमीत विद्युत शवदाहिनीचा उभारण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयाने स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे. तेव्हा विद्युत शवदाहिनी गोवर्धन घाट किंवा तरोडा बुद्रुक येथील खडकतळे येथे उभारण्यात यावे, अशी मागणी माजी नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी महापालिका आयुक्ताकडे केली आहे. या मागणीचे निवेदन महापालिका आयुक्तांना देण्यात आले आहे.
आज नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये समस्त गावकरी मंडळी, आम्ही 200-300 लोक गावकरी मंडळी या ठिकाणी यासाठी आलोत की नांदेड वाघाळा महानगरपालिका हद्दीमध्ये प्रभाग क्रमांक 2 तरोडा बुद्रुक येथे दलित वस्ती अंतर्गत या ठिकाणी विद्युत शवदाहिनी या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. आज माननीय आयुक्त महोदयांना आम्ही निवेदन दिलं की नांदेड शहरापासून 8 किलोमीटर आपण शहराच्या बाहेर ही विद्युत शवदाहिनी या ठिकाणी बसवतायत. 2 कोटी 70 लाखाचं टेंडर आपण काढला त्या ठिकाणी. माझी माननीय आयुक्त महोदयांना एवढी विनंती राहणार आहे की तर ही जर शहराच्या बाहेर 8 किलोमीटरवर जर ही विद्युत शवदाहिनी जर या ठिकाणी बसवली तर शहरातल्या नागरिकांना याचा फायदा होणार नाही. विकास काम हे शहरामध्ये झालंच पाहिजे, विकास कामाला आमचा कुठलाही विरोध नाही. मात्र शहराच्या मध्यभागी तरोडा नाका येथे नांदेड वाघाळा महानगरपालिकेची 5 एकर जमीन आहे, ती अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये ती जमीन आहे. आम्ही सर्व समस्त गावकरी मंडळी आम्ही माननीय आयुक्त महोदयांसोबत राहतो, प्रशासनासोबत राहतो. त्या ठिकाणचं आयुक्त ते अतिक्रमण हटवावं आणि विद्युत शवदाहिनी त्या ठिकाणी बसवावी, जेणेकरून प्रदूषण मुक्त होईल आणि शहरामध्ये सर्व शहरवासियांना त्या ठिकाणी उपयोगी येईल, जेणेकरून त्या ठिकाणी डिझेल वगैरे काही लागणार नाही, अतिशय शहरवासियांना सेवादायक होईल. या ठिकाणी फक्त ती 5 एकर जमीन या ठिकाणी यासाठी ठेवलेली आहे की त्या ठिकाणी बीओटी तत्वावरती जमीन विकायची आणि कुठेतरी चिरीमिरी करून 40-60चा फॉर्म्युला करायचा, हा घाट हा घातलेला आहे. आणि हेतुपूर्वक या ठिकाणी कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरचा फायदा व्हावा म्हणून शहराच्या बाहेर हे विद्युत शवदाहिनी या ठिकाणी 8 किलोमीटरवर बसवायची, जेणेकरून त्याचा कुणाला फायदा सुद्धा होऊ नये. आणि त्यानंतर काही कालखंडानं त्याच भंगारमध्ये मशनी काढायच्या आणि त्या डिस्मॉलिशन करायच्या आणि पुन्हा त्या ठिकाणी टेंडर करायचं, हा कुठेतरी हा उद्योग बंद झाला पाहिजे, ही माननीय आयुक्त महोदयांना आम्ही विनंती केली.
आपल्या प्रभागामधील 4 नगरसेवक
हे नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये प्रस्ताव हा पारित झालेला आहे, ठराव पास झालेला आहे आणि 2 कोटी 70 लाखाची निविदा ही मंजूर केलेली आहे. ठीक आहे, मला त्या गोष्टीवर बोलायचं नाही, कोण प्रतिनिधी होते कोण नव्हते ते येणाऱ्या कालखंडामध्ये तरोड्याची जनता त्यांना ते प्रत्युत्तर देईल, मी काही कुणाचं नाव घेणार नाही. मात्र जे काही ठराव हा झालेला हा ठराव चुकीचा आहे आणि माननीय आयुक्त महोदयांना 16.2 चे अधिकार आहेत, त्यांनी ते अधिकार वापरून हा ठराव रद्द करावा, माननीय आयुक्त महोदयांना विनंती केलेली आहे. त्या ठिकाणी छोट्या मुलांची शाळा आहे, मंदिर आहे त्या ठिकाणी आणि गावाचा फार मोठा 25-30 हजार लोकांचा त्या ठिकाणी सप्ताह होतो.
आणि त्या ठिकाणून ते गाड्या जाणं, अंत्यविधीच्या गाड्या जाणं हे चुकीचं आहे. आणि रस्ता सुद्धा गावातून 9-10 फुटाचा रस्ता आहे, अपुरा रस्ता आहे, ट्रॉफिकचा विषय आहे. आणि या ठिकाणी तरोडा नाक्याला सुशोभित जागा आहे, 5 एकर जागा आहे. त्या ठिकाणी माननीय आयुक्त महोदय यांनी निर्णय घ्यावा. आम्ही त्यांच्या निर्णयाचं स्वागत करू, आम्ही त्यांचा या ठिकाणी कौतुकास्पद सत्कार करू. आणि आज या ठिकाणी जर ते जर नाही मान्य झालं तर आम्हाला या ठिकाणी ना इलाज असतो नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या या परिसरामध्ये आम्हाला चिता रचून पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला देहत्याग आंदोलन करावं लागेल. हे आम्हाला महापालिकेला आमची माननीय आयुक्त महोदयांना विनंती आहे, ती वेळ न येऊ देता आम्हाला हे न्याय द्यावा. महापालिकेच्या माननीय आयुक्त महोदयांवर आमचा विश्वास आहे, ते करतील.
रद्द करा, रद्द करा.